पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असून वाऱ्याची चक्राकार स्थिती कायम आहे. तसंच अरबी समुद्रात आर्द्रता वाढली आहे. त्यामुळे सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर या तीन दिवसात महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याचे अंदाज गेल्या काही वर्षात खरे होऊ लागलेत. या अंदाजानुसार आज दिवसभर Kolhapur आत ढगाळ हवामान होतं. त्यामुळे दोन ते तीन अंशानं तापमान वाढलं असून दोन जानेवारी नंतरच पुन्हा राज्यात थंडीची लाट येईल. तोपर्यंत ऐन हिवाळ्यात ढगाळ हवामानासह पाऊस असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. हवामान होतं. सूर्य ढगाआड गेल्यानं उन्हाची तीव्रता कमी होती. हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत तापमानाचा पारा दोन ते तीन अंशानं वाढत आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या हवेच्या पट्ट्यामुळे चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. परिणामी सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीत महाराष्ट्रात अवकाळी पावसाची दाट शक्यता आहे. विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मुसळधार पाऊस होऊ शकतो. धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यांना तर येलो अलर्ट देण्यात आलाय. एकीकडे पहाटे दाट धुक्याची दुलाई असते तर दिवसभर ढगाळ हवामान पाहायला मिळतंय. अशावेळी येत्या आठवड्यात तापमान दोन ते तीन अंशांनी वाढेल आणि मध्यम ते मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळं ऐन हिवाळ्यात अवकाळी पाऊस अनुभवावा लागणार आहे.